मार्गदर्शन केलंच आहे आता खूप दुखतय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा आई आई बाबा, आई तू? आज बायला अहो, आहे आपल्या मंडळी येणार पण किती लहान ती बाई जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला ना सोडून समाजात परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांगू कसं शिकवू तुला